मी चेअरमन पद मिळावं म्हणून कुठंतरी विरोधकांशी हातमिळवणी केलेली की आपण घोलप जो घराणे आहेत त्याच्यामध्ये फूट पाडली म्हणा किंवा घोलप घराणं फोडलं थोडक्यात. तुम्ही एक रात्री आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं की गुळाच्या कारखान्याचे काय पैसे गोळा केलेले, कोणावर तरी आरोप केला, ती नक्की व्यक्ती कोण की आपण 15,000 सभासद पहिल्याच मिटिंगला कमी करणार आहेत, असं काय नाही? अविनाश घोलप ज्यावेळेस चेअरमन पद होते त्यावेळेस काहीतरी 2600 प्लस काहीतरी भाव दिलेला होता.
असं काहीच नाही. 27 दिलाच नाही त्यांनी, 2600 दिला. वास्तविक 2742 बसत होता.
2742.
2600 साठी आम्ही आंदोलन केलं.
हम्म.
त्यांनी काय खुशीन तो भाव दिलेला नाही.
हम्म.
आम्ही आंदोलन मार्गाने, सनदशीर मार्गाने तो भाव पदरात पाडून घेतला शेतकऱ्यांच्या इथं. खरंच हा कारखाना बिनविरोध झाला पाहिजे होता. ह्या अविनाश घोलपांच्या हट्टामुळे सगळे झालेले. जेव्हा अविनाश घोलप कारखान्याचे चेअरमन होते त्यावेळी त्यांचं परिपत्रक त्यांनी काढलं होतं की कारखान्याला ऊस घाला, अन्यथा सर्व सोयी सवलती बंद करण्यात येतील. तिथे परिपत्रक माझ्याकडे आहे. मी फिरते महाराष्ट्र टाइम्समध्ये, ज्यांनी दुसऱ्यांच्या नावावर 7-12 कर्ज काढले त्यांनी लोकांचं हित काय करावं?
हम्म.
हा कारखाना 30,000 सभासदांचा आहे. हे जे म्हणतात छत्रपती बचाव, माझं तर म्हणणं की यांच्यापासून छत्रपती बचाव उभा का करता आला नाही? गुळाचा कारखाना पैसे घेऊन उभा करता आला नाही, त्या साखर कारखाना चालवायला निघालेले.
हम्म. हम्म. हम्म.
त्या पॅनलच्या सर्व सगळे 13च्या 13 लोकांना माहिती आहे की आपला विजय नाही, आपण पराभव होणार.
बापू आता
चालला तर ठीक होणार आहे. सहकार ऊस घालायचा नाही, खाजगी घालायचा आणि सहकारात पदभूषवायची कशात बसतं?
खरंय खरंय.
ऊस घातला पाहिजे. एखादी 5 वर्ष संधी दिली पृथ्वीराज घोलपांना, बिघडलं कुठं? त्यांनीच पण मोठं केलं नाही, सगळं त्यांनाच का पाहिजे?
हम्म.
वास्तविक हा त्यांना प्रतिभासाठी लढतात. अविनाश घोलपांच्या मुलाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून अविनाश घोलपांनी पॅनल टाकला.
हम्म.
आम्ही 30,000 सभासदांसाठी लढतोय. हायकोर्टाने खास ताशेरे ओढले, त्याला व्हाईट कॉलर करायला म्हणलेले. आपण ती बातमी वाचा, मी कळेल की ह्यांच्या हातात आपण सत्ता द्यायची.
हम्म.
त्या कारखाना खऱ्या अर्थाने अविनाश आणायचा का पृथ्वीराज आणायचे ठरवायची वेळ आलेली, सभासद ठरव.
नमस्कार मित्रांनो, श्री छत्रपती साखर कारखान्याची आता निवडणूक चालू आहे आणि खूप महत्त्वाची निवडणूक या निवडणुकीकडे पाहिलं जातं, कारण कारखाना अडचणीत आहे आणि या कारखान्याला कुठेतरी बाहेर काढण्यासाठी जी व्यक्ती धडपडते आणि ज्या व्यक्तीभोवती, ज्या व्यक्तीच्या नावाभोवती ही निवडणूक आता सध्या चर्चेत आहे, ते पृथ्वीराज बापू जाचक आपल्याबरोबर आहेत. आपली ही मुलाखत आहे ना, जी नॉर्मल मुलाखत आहे, परंतु हे थोडे टोचणारे पण प्रश्न आहेत. पण सभासदांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत, सभासदांना जे खटकतंय आणि विरोधक जे आरोप करतायत त्याचे सडेतोड आपण उत्तर आता बापूंकडून घेणार आहोत. बापू, सगळ्यात सुरुवातीला या मुलाखतीची सुरुवातच आपण या प्रश्नापासून करणार आहे की विरोधक असं म्हणतायत की तुम्ही चेअरमन पद मिळावं म्हणून कुठंतरी विरोधकांशी हातमिळवणी केलेली.
मी चेअरमनपद मिळवून कुठे हातमिळवणी केलेली नाही. या कारखान्याबद्दल आत्महत्या आहे मला. या कारखान्याचा मी 8.5 वर्ष चेअरमन होतो आणि मी महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघाचं मी अध्यक्षपद भूषवलेले आहे. राज्य सहकारी साखर कारखाना संघाचं अध्यक्षपद म्हणजे महाराष्ट्रातले जेवढे सहकारी कारखाने अध्यक्ष आहेत त्यांचा मी अध्यक्ष होतो. तो एका कारखान्या चेअरमन पदासाठी मी असं करणे मी कधी करणार नाही असं. हे विरोधक बोलतायत ते खोटे नाटे आरोप करताय, विरोधकांकडे कुठला मुद्दाच नाही आहे.
मग हे एकत्र येण्याचं कारण?
एकत्र येण्याचं कारण असं की गेली 22 वर्ष आम्ही संघर्ष केला कारखान्यासाठी, अजितदादांच्या विरुद्ध, मामांच्या विरुद्ध, दत्तामामांच्या विरुद्ध. परंतु हे संघर्ष होत असताना हे मतभेद होते, कुठेही मनभेद नव्हते, कुठं आमची बांधाची भांडणं नव्हती. परंतु हा छत्रपती कारखाना पश्चिम महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना आज अडचणीत आहे. हा अडचणीत असताना केंद्र शासन, राज्य शासनाची मदत लागेल, ती मदत मिळावी म्हणून आदरणीय दादांनी हा दोन पावलं मागं सरले, आम्ही मागे सरलो आणि शेवटी या कारखान्याचं हित बघून आम्ही एकत्र आलो. कारण आत्ता जर कारखान्याला मदत मिळाली नाही, कारखान्यातून बाहेर पडला नाही, तर जी ऐतिहासिक चूक ठरली असती आणि पुढच्या पिढीच्या दृष्टीने तर असं करणं आम्हाला काय माफ केलं नसतं. एक चांगला पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून हा सहकार वाचण्यासाठी, कारखाना वाचण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
एकत्र आले, बरोबर. आता कसं आहे की विरोधक नेहमी सांगतायत की अविनाश घोलप ज्यावेळेस चेअरमन पद होते त्यावेळेस काहीतरी 2600 प्लस काहीतरी भाव दिलेला होता आणि मग हे ते एक त्यांचं एक बेनिफिट्स ते नाही का?
एक तर 2600 एक भाव त्यांनी त्या दिला म्हणतात, तो त्यांनी दिला नव्हता. शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केलं होतं. त्या कार्यक्रमाला वळसे पाटील साहेब, भवनरावजी पाचपुते साहेब आणि देवदत्त निकम साहेब होते. आम्ही आंदोलन केलं, आम्ही गव्हाणी उडी टाकतो म्हणतो, त्याच्या मुळी टाकून देणार नाही म्हणलं, पहिला तुम्ही भाव जाहीर करा. हे जे सांगतात की 2600 एक भाव जाहीर केला, त्यावेळी खरं तर 2742 भाव निघत होता. त्यांनी तो भाव न देता ॲडव्हान्स एक्साईज भरली की ज्यामध्ये कारखान्यात तोटा झाला. आज जे आपण जाऊन पाहिलं तर त्यांनी हे केलेल्या कृत्यामुळे कारखान्यात त्यावेळी तोटा झाला आहे. 2742 रुपये भाव क्लीन निघत होता, त्यांनी दिला नाही, 2600 एक दिला. आणि त्यानंतर कारखान्याने
त्यावेळेस तुम्हाला आंदोलन करावं लागलं.
27 दिलाच नाही त्यांनी, 2600 एक दिला. वास्तविक 2742 बसत होता.
2742.
2600 एकसाठी आम्ही आंदोलन केलं. त्यांनी काय खुशीन तो भाव दिलेला नाही. आम्ही आंदोलन मार्गाने, सनदशीर मार्गाने तो भाव पदरात पाडून घेतला शेतकऱ्यांच्या हितासाठी. त्यासाठी आमच्या केसेस आजही चालू आहेत. आणि त्यानंतर कारखान्याचे विद्वान संचालक म्हणे 3000 गेल्या वर्षी ॲडव्हान्स दिला होता ना, आता 2600 एक जास्त का 3000 जास्त, हे जर त्यांना कळत नसेल तर त्यांची.
चल. बापू, एक काही त्यांचे सभासद किंवा त्यांच्या त्यांच्या पॅनलमधले काही सभासद, त्यांच्या हितचिंतक अशा सांगतायत की फक्त अविदादाच शेतकऱ्यांचे हित जपू शकतात.
अविदादांनी आता मला त्यांच्यावर पूर्ण आधार आहे. त्यांनी स्वतःही आधी बघावं. नुकतीच एक बातमी फिरते महाराष्ट्र टाइम्समध्ये, ज्यांनी दुसऱ्यांच्या नावावर 7-12 कर्ज काढले त्यांनी लोकांचं हित काय करावं. हा कारखाना 30,000 सभासदांचा आहे. महाराष्ट्रामधली बातमी आज आली आहे ती बघा आपण, मागे आली होती, आज ती व्हायरल झालेली. हे काय करतायत, ह्यांची शेतकऱ्याप्रती काय निष्ठा आहे, हे सर्व त्यातून म्हणजे प्रतीत होते. आणि हायकोर्टाने म्हणले, हायकोर्टाने अविदादाने केलेले जो कार्यक्रम आहे तो करमाळ्याचे लोकांचा, हायकोर्टाने खास ताशेरे ओढले, त्याला व्हाईट कॉलर क्राईम म्हणलेले. आपण ती बातमी वाचा, मी कळेल की ह्यांच्या हातात आपण सत्ता द्यायची. त्या कारखाना खऱ्या अर्थाने अविनाश आणायचा का पृथ्वीराज आणायचे ठरवायची वेळ आलेली, सभासदांनी ठरवावं.
दुसरं बापू, त्यांचेच एक उमेदवार आहेत ज्यांचं नाव आहे तानाजी थोरात, ते नेहमी सांगतात की भाजप आपल्या बरोबर आहे, भाजपाची ताकद आपले. नेमकं काय भाजप नेमकं कुणाबर आहे?
असं काहीच नाही. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल किंवा आदरणीय दादा असेल, आदरणीय मामा असतील, हे सर्वजण आपल्या छत्रपती कारखान्याच्या हितासाठी सगळ्यांनी आपल्याला पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. यांना कुठेही पक्षाचा पाठिंबा नाही आहे. आणि विशेषतः नारळ जेव्हा या प्रचार नारळ वाढवायचा जेव्हा शुभारंभ झाला त्यावेळी भाजपचे अध्यक्ष वासुदेव नाना काळे त्या ठिकाणी आले होते. त्यांनी जाहीर केले की यांना पक्षाचा पाठिंबा कुठेही नाही आहे. आणि हे होण्यासाठी ही युती झाल्यानंतर कारखाना अडचणी बाहेर काढण्यासाठी सन्माननीय फडणवीस साहेब, सन्माननीय शिंदे साहेब, आदरणीय दादा मामा यांनी ठामपणे मागे राहायचं मान्य केलेलं आहे.
तुम्ही एक रात्री, आपण बसूया थोडंसं, तुम्ही एक रात्री आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं की गुळाच्या कारखान्याचे काय पैसे गोळा केलेले कोणावर तरी आरोप केला, ती नक्की व्यक्ती कोण?
ती व्यक्ती म्हणजे तानाजीराव थोरात.
काय विषय तो नेमका?
त्यांनी गुळाचा कारखाना करण्यासाठी एक लायसन्स घेतलं. ते लायसन्स घेतल्यानंतर त्यांनी त्यासाठी शेअर्स गोळा केले. आजपर्यंत तो कारखाना उभा राहिलेला नाही आहे. आता इतके वर्ष कारखाना उभा नाही राहिला. सभासदांनी त्यांना विचारावं की आपल्या कारखाना उभा का करता आला नाही, गुळाचा कारखाना पैसे घेऊन उभा करता आला नाही, त्या साखर कारखाना चालवायला निघालेले.
बापू, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, या थोडंसं या इथं. ही प्रश्न आहे ना, ह्या प्रश्नाचं खरं तर विरोधक भांडवल करत आहेत म्हणा, किंवा ते मुख्य विषय त्यांच्या प्रचार सभेत येतो की आपण 15,000 सभासद पहिल्याच मिटिंगला कमी करणार आहेत, असं काय नेमकं?
असं काहीच नाही. सहकारी कायद्यामध्ये जो सहकारी कारखाना सभासद आहे तो थकबाकीदार नसावा, ते ऊस घालावा अभिप्रेत आहे. शेवटी सहकारी साखर कारखाने चालताना ऊस आला नाही तर गाळ कुठनं होणार, साखर कुठनं होणार, ते दुसरं गाळ करता येत नाही. म्हणून आम्ही आव्हान केलं, तो विषयात राहायलाच नाही आहे. आणि
सभासदांना तुम्ही आता सांगणार का की आपली नावं कमी कमी होणार आहेत?
ऊस घातला पाहिजे.
नाही होणार आहेत का?
काही तसं होणार नाही. ह्या दिशाभूल करतायत, हे सर्व कुठं विषय राहिलेला नाही आहे. आणि हा नियम एकट्या छत्रपतीच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात नियम आहे. आणि जेव्हा अविनाश गोलू कारखान्याचे चेअरमन होते त्यावेळी त्यांचं परिपत्रक त्यांनी काढलं होतं की कारखान्याला ऊस घाला अन्यथा सर्व सोयी सवलती बंद करण्यात येतील. हे परिपत्रक माझ्याकडे आहे.
ते कोणी काढलं?
ते अविधान चेअरमन म्हणून काढलं होतं त्यावेळेस. त्यांनी का काढलं होतं मग?
हम्म.
कारखान्याच्या पोटनियमामध्ये ते दिलेलं की सर्वांनी ऊस घातला पाहिजे.
हम्म.
शेवटी सहकारी संस्था कारखाने चालतात, ऊसाचं गाळप झालं. आज छत्रपती अडचण का आली? ऊसाचं गाळप निचांकी झालं म्हणून. हे गाळप जास्त व्हायला पाहिजे ना. आता ते अनेक कारण आहेत, ऊस का घालत नाहीत, भाव कमी, ही सुद्धा आहेत.
होय होय.
आणि जर उद्या सभासद कमी झाले असते तर दोन्ही बाजू झाली असते ना, असं थोडीच त्यांच्या बाजू झाली असते.
हम्म, हम्म, हम्म.
शेवटी सभासद ऊस घालावा म्हणून एक सहकार कायद्यामध्ये ती तरतूद आहे गेले 50 वर्षापासून.
होय की.
आणि कालचाच पेपर आपण जर वाचला तर सहकारी कायदा सुधारण्यासाठी समिती नेमली आदरणीय फडणवीस साहेबांनी.
हम्म, हम्म.
ही सहकार चांगला चालला तर ठीक होणार आहे.
हो.
सहकार ऊस घालायचा नाही, खाजगी घालायचा आणि सहकारात पदभूषवायची कशात बसतं?
हम्म. खरंय खरंय, बरोबर आहे.
ऊस घातला पाहिजे.
बापू, एक महत्वाचा प्रश्न बघा की आपल्यावर काही लोकांकडून आरोप होतोय की आपण घोलप जो घराणे आहेत त्याच्यामध्ये फूट पाडली म्हणा किंवा घोलप घराणं फोडलं थोडक्यात, पृथ्वीराज घोलपांना उमेदवारी देऊन.
लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभं राहायचा अधिकार आहे. पृथ्वीराज घोलपांनी फॉर्म भरला, मुलाखत दिली, त्यावेळी ते उमेदवार बरे वाटले म्हणून त्यांना घेतलं इकडं. त्यात कुठलं घर फोडायचा प्रश्न येतच नाही. या कारखान्यामध्ये अनेक पाटील आहेत, सभासद, अनेक अनेक घोलप आहेत, अनेक जाचक आहेत, अनेक पवार आहेत. कुठले ना कुठले इकडे असताना हे आजच नाही आहे, पूर्वीपासून सुद्धा प्रत्येक घरात शेवटी प्रत्येकाला मतं स्वातंत्र्य, ज्याला जिथं उभं राहायचं तिथं उभं राहावं. माझे त्यापुढं असं म्हणायचं आहे की इतके दिवस आवीदादा कारखान्याचे चेअरमन होते, बँकेचे संचालक होते, इतर पद आहेत, झेडपीला त्यांचे चेअरमन निवडून आले, पंचायत समितीला आले. एखादी 5 वर्ष संधी दिली पृथ्वीराज घोलपांना, बिघडलं कुठं? त्यांनीच पण मोठं केलं नाही, सगळं त्यांनाच का पाहिजे? वास्तविक मला हा त्यांना प्रतिप्रश्न आहे.
बस शेवटचा प्रश्न बापू, विजयाची किती खात्री आहे?
100% विजयाची खात्री. आमचा विजय 21 21 उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील. यांना स्वतःचा पॅनल पुरा करता आला नाही. आम्ही पूर्वी पॅनल केले पण असे अपुरे नाही केले. यांच्या पॅनलमध्ये सुरुवातीला 21 पैकी फक्त 16 उमेदवार, नंतर राहिले 14, नंतर राहिले 13. आणि जबाबदारी सांगतो, दोघं तिघं माझ्या संपर्कात आहेत. मीच त्यांना सांगतो की राहू द्या आता 2 दिवसात कशाला उगाच. त्या पॅनलच्या सर्व सगळे 13च्या 13 लोकांना माहिती आहे की आपला विजय नाही आहे, आपण पराभव होणार आहे म्हणून. हे उसना अवसान आणलेले. खरं तर कारखाना बिनविरोध झाला पाहिजे होता. ह्या अविनाश घोलपांच्या हट्टामुळे सगळे झालेले. या तिघांची कारकीर्द तुम्ही बघा. अविनाश घोलपांचा कारभार तुम्ही आज व्हॉट्सअपवर फिरतोय, ह्यांना गुळ कारखाना काढता आला नाही. आणि तिसरे त्यांना शिक्षण संस्थेत काय झालं, कशा मान्यता आल्या, हे सगळ्या शिक्षकांना विचारा जाऊन. छत्रपती शिक्षण संस्थेच्या सर्व शिक्षकांच्या यांच्याबद्दल गंभीर आरोप आहेत. अशा लोकांच्या हातात द्यायचं मग हे एका कुटुंबासाठी लढतात. अविनाश घोलपांच्या मुलाला उमेदवारी मिळाली नाही म्हणून अविनाश घोलपांनी पॅनल टाकला. आम्ही 30,000 सभासदांसाठी लढतोय. आम्ही कुठे एका व्यक्तीसाठी लढत नाही ना, आम्ही 30,000 लोकांचं हित करण्यासाठी लढतोय. व्यापक हित लक्षात घेऊन, सहकारी साखर कारखान्याचं हित लक्षात घेऊन छत्रपतींना वाचवायचं आहे. हे जे म्हणतात छत्रपती बचाव, माझं तर म्हणणं की यांच्यापासून छत्रपती बचाव.
तर हे होते पृथ्वीराज बापू आणि अगदी टोचणारे प्रश्न मी मुद्दामून त्यांना विचारला आणि त्याच पद्धतशीरपणे त्यांनी उत्तर देऊन विजयाची खात्री या ठिकाणी दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण कशा पद्धतीने घडामोडी काढणार आहेत हे पाहण्यावर आपलं बारीक लक्ष असणार आहे. तुर्तास इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.